रेशनच्या शेकडो टन गव्हाची नासाडी झाली आहे. कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे गहू वाया गेलाय. नुकसान भरपाई कोण करणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. नागरिकांना शासनाद्वारे वाटप करण्यात येणारा रेशनचा हजारो क्विंटल गहू पावसानं ओला झालाय. ट्रेनद्वारे Washim इथं आलेले हे शेकडो टन गहू धान्य गोदामवर सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी ही कंत्राटदाराची असते. मात्र या ठिकाणी बेजबाबदारपणे गहू ठेवण्यात आल्यानं या आलेल्या अवकाळी पावसानं या शेकडो टन गव्हाची नासाडी झाली आहे. त्यामुळे आता नुकसान भरपाई कोण करणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल राऊत यांनी.
मी सध्या Washim येथील रेल्वे स्थानकावर आहे. महाराष्ट्र शासनाकडून जो नागरिकांना धान्य वाटप करण्यात येते त्यामधील जो गहू आहे तो रेल्वेद्वारे Washim या ठिकाणी आणण्यात आला होता. मात्र या ठिकाणी काल झालेल्या पावसामुळे शेकडो टन गव्हाची या ठिकाणी अक्षरशः नासाडी झाल्याचे बघायला मिळते. शेकडो टन माल हा काल पाण्यामध्ये भिजल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण या ठिकाणी बघू शकता, पूर्णपणे जो गहू आहे तो या गहू या ठिकाणी पूर्णपणे अक्षरशः ओला झाल्यामुळे शेकडो टन मालाचे नुकसान झाले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, नक्कीच कुठेतरी या ठिकाणी माल आल्यानंतर धान्य गोदामावर पोहोचण्याची जबाबदारी, सुरक्षित पोहोचण्याची जबाबदारी कंत्राटदाराची असते. मात्र या ठिकाणी हलगर्जीपणा झाल्याचे या ठिकाणी बघायला मिळते. नक्कीच कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे आज शेकडो टन गव्हाची या ठिकाणी नासाडी झाल्याची बघायला मिळते. नक्कीच आता कुठेतरी जिल्हा प्रशासन संबंधित दोषीवर काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन नाजीरसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, Washim.